विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. त्याची पूर्तता राज्य सरकारने तातडीने करावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. महाराष्ट्र सध्या सर्वात जास्त शेतकरी अडचणीत आहे. हे कर्ज होण्यापाठीमागे अनेक कारणे आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक होतीये. उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीत शेतकऱ्यांना शेतमाल विकावा लागत आहे. रासायनिक खतांच्या किमतीत भरमसाठ वाढ झालेली आहे. DAP खताच्या दरात पुन्हा 250 रुपयांची वाढ झाली आहे. कीटकनाशके, तणनाशकांच्या किमतीत वाढ झाली आहे. परिणामी 5 वर्षात शेतकऱ्यांचे कर्ज दुप्पट झाले आहे. एका बाजूला केंद्र सरकार कॉर्पोरेट कंपन्यांचे 10 लाख कोटींच्या कर्जाचा निर्णय घेत नाही, ते कर्ज राईट ऑफ करत आहे. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे कर्ज दुप्पट होते, हे दुर्दैवी आहे. महायुती सरकारला शेतकऱ्यांनी भरभरून मते दिलेली आहेत. राज्यात रामराज्य आल्याचे महायुतीचे नेते सांगत आहेत. सरकारने दिलेला शब्द पाळावा अशी मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातल्या 1 कोटी 46 लाख खातेदार शेतकऱ्यांच्या डोक्यावर 7,38,000 कोटी रुपयाचं कर्ज थकीत आहे. ही आकडेवारी माझी नाही तर कृषी मंत्र्यांची आहे, त्यांनी संसदेमध्ये दिलेली. दक्षिणेकडचा आपल्याच देशातलं राज्य तामिळनाडू, या राज्यामध्ये 2 कोटी 88 लाख खातेदार शेतकरी असून सुद्धा त्यांच्या डोक्यावर 3,48,000 कोटी रुपयाचं कर्ज थकीत आहे. महाराष्ट्राची आणि तामिळनाडूची तुलना केली किंवा इतर राज्यांची तुलना केली तर कितीतरी जास्त कर्ज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यावर आहे. देशातल्या शेतकऱ्यांचा विचार केला तर जवळपास 33,50,000 कोटी रुपयाचं कर्ज थकीत आहे. हे कर्ज का झालं, याला शेतकरी जबाबदार आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. कारण शेतकऱ्याच्या हातात ना उत्पादन खर्च नियंत्रित करायचा आहे ना बाजारपेठ शेतकऱ्याच्या हातात. बाजारातला दरही शेतकरी ठरवू शकत नाही, उत्पादन खर्चही शेतकरी नियंत्रित करू शकत नाही, कारण निविष्ठांच्या किमती सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे, बाजारपेठ सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे आणि उत्पादन निसर्गाच्या लहरीपणावर अवलंबून आहे आणि यात पिळला जातो तो शेतकरी.
हे जे कर्ज झालं याचं कारण मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादक शेतकरी आहेत. गाई म्हशी खरेदी करण्यासाठी तो कर्ज काढतो, परंतु दुधाचे भाव ज्या पद्धतीनं वाढतात त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं पशुखाद्याचे दर वाढत आहेत आणि त्यामुळं दूध धंदा तोट्यात गेलेला आहे. हे एक प्रमुख कारण आहे. रासायनिक खतावरचं अनुदान केंद्र सरकार सातत्यानं कपात करत निघालेलं आहे, त्यामुळं रासायनिक खताच्या किमती वाढत चाललेल्या आहेत आणि ते शेतकऱ्याच्या परवडण्याच्या पलीकडे झालेलं आहे. सरकारनं मागच्या सीझनमध्ये साखरेच्या निर्यातीला बंदी घातली आणि त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षित असा ऊसाचा भाव मिळाला नाही. सोयाबीन पेंड आणि पामतेल आयात केल्यामुळं 9-10 हजार रुपये क्विंटलनं विकला जाणारा सोयाबीन हा 3,500 रुपयानं विकायची वेळ शेतकऱ्यावर आली. कापूस आयात केल्यामुळं कापसाचे भाव पडले, उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये कापूस विकण्याची वेळ शेतकऱ्यावर आली.